विवाहित स्त्रियांनी चुकून सुद्धा हे दागिने जे आहे ते कधी पण परिधान करायचे नाहीये. काही गोष्टींची त्यांनी काळजी घ्यायची आहे. प्रत्येक स्त्री ही आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून खूप काही करत असते, व्रत करत असते, उपासना करत असते आणि त्यांची प्रगती व्हावी म्हणून ती नेहमी देवाकडे प्रार्थना करत असते. मग अशातच प पत्नीच्या काही गोष्टींचा परिणाम हा तिच्या पतीवर होत असतो. काही बघा, एखादी जी सौभाग्यवती स्त्री असते तर तिच्या दागिन्यांमुळे कळतं की त्या स्त्रीचं लग्न झालेलं आहे आणि तिचे तिने जे दागिने घातलेले असतात, ज्या दागिन्यांनी ती सजलेली असते, त्यामुळे ती त्या घराची समृद्धी दर्शवत असते. पण या उलटच जर चुकीच्या पद्धतीने ते दागिने परिधान केलेले असतील तर पतीच्या आरोग्यासंबंधित तसंच त्याच्या प्रगती संबंधित अनेक गोष्टींवर परिणाम व्हायला लागतो, त्याचे वाईट परिणाम व्हायला सुरुवात होते आणि मग त्या घरावर संकट यायला लागतात. तर श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्त्रियांनी दागिने घालताना किंवा आजकाल फॅशन आपण करतो, पण फॅशन सोबतच आपल्याला आपली संस्कृती जपणं का महत्त्वाचं आहे, का काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, आजकालच्या स्त्रिया फॅशननुसार दागिने परिधान करतात, पण त्याचमुळे काही चुकीचे परिणाम व्हायला लागतात. तर कोणते असे दागिने आहेत किंवा कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या ज्याची काळजी घ्यायची आहे, त्या चुका घडू द्यायच्या नाही आहे आणि या चुका झाल्यामुळे पतीच्या आयुष्यावर काय परिणाम होतो, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. आजकालच्या काळात बघा, स्त्रिया अनेक प्रकारचे वस्तू परिधान करतात, पण कधी कधी या वस्तूंमुळे त्यांच्यामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे ती प्रवेश करते आणि स्त्रियांवर अशा सकारात्मक नकारात्मक गोष्टींचा परिणाम लवकर होत असतो आणि विवाहित स्त्रियांवर तर तो लवकर होत असतो. विवाहित महिलांनी फॅशन जरूर करावी. बघा, आजकाल आपण म्हणतो की मग हेच एक आयुष्य मिळालेलं असतं, मग आपण कधी मजा करायची, आपण कधी सगळ्या गोष्टींची हौस करायची, असं स्त्रियांचं म्हणणं असतं. ते बरोबर आहे, पण फॅशनसोबतच आपल्या संस्कृतीची सुद्धा काळजी घेणं खूप आवश्यक आहे, कारण त्या गोष्टींचा कुठेतरी संबंध शास्त्राशी असतो आणि मग आपल्याकडून काही चुकीच्या गोष्टी झाल्या तर आपल्या घरावर परिणाम होतो. बघा, स्त्रीला त्या घरा घरातली लक्ष्मी मानलं जातं, त्या घरातली लक्ष्मी, त्या घरातला सगळ्यात मोठा मान हा स्त्रीला दिला जातो. मग ह्या स्त्रीने जर सगळं काही चांगलं केलं तर त्या घराचं सगळ्या गोष्टीने प्रगती होत असते. पण या उलटच त्या घरातली स्त्रीच काही बेशिस्त वागत असेल, काही वाईट सवयी तिला असतील, तर मग त्या घराचं काहीही खरं नसतं. त्या त्याचे वाईट परिणाम त्या घरा घरातील सगळ्यांना भोगावे लागतात. म्हणून स्त्रियांनी काही गोष्टी करताना ना हौस पण करायची आहे, पण काही गोष्टींची आपल्याला काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सवाष्ण महिलांनी कधी पण पांढऱ्या रंगाची साडी शक्यतो घालू नये. आता बघा, पांढऱ्या रंगाची म्हणजे आता आता समजा हा टॉप आहे, हा पांढऱ्याच रंगाचा आहे, पण त्यावर डिझाईन आहे. आपण जे म्हणतो की पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी असते, तर तशी साडी कधी पण घालू नये. आजकाल पांढऱ्या रंगामध्ये पण बरेचसे कलर येतात, मोती कलर येतो, थोडासा पिवळट पांढरा येतो वगैरे, तसे कलर चालतील, त्याच्यावर काहीतरी डिझाईन वगैरे असायला हवी. आता काही कमेंट अशा पण येऊ देतात येऊ शकतात की ताई आमच्या इथे लग्नाला वगैरे पांढरी साडी घातली जाते वगैरे. हे बघा, प्रत्येकाच्या बघा गावागावामध्ये, तालुका तालुक्यामध्ये, अगदी शेजारच्या शेजारच्या गावांमध्ये सुद्धा काही काही पद्धतींमध्ये फरक असतो. मान्य आहे, आपली पद्धत आपल्याला जपायलाच पाहिजे, ठीक आहे. पण सवाष्ण महिलांनी का अगदी अशी पांढरी जी साडी असते, पूर्ण पांढरी जिच्यावर काही नाही आहे अशी साडी घालू नये. त्यामुळे अनेक अडचणींना सामना करावा लागतो त्या स्त्रीला सुद्धा आणि तिच्या पतीला सुद्धा. आयुष्यामध्ये सगळ्या प्रकारच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून पांढऱ्या रंगाची साडी घातल्यामुळे बघा आपण काही देवपूजांमध्ये वगैरे घालतो, ठीक आहे, ते अमुक अमुक पूजेला त्याचं महत्त्व असतं म्हणून त्यावेळेस आपण ती घालत असतो. पण सहसा असं काही फॅशन वगैरे म्हणून तुम्ही तशी साडी घालू नका. काहीतरी आपण त्याच्यावर बघा डिझाईन असते वगैरे तसं चालेल, पण अगदी पूर्ण पांढरी अशी साडी घालू नये. त्यानंतर अशामुळे असं केल्यामुळे वैवाहिक नात्यात सुद्धा नकारात्मकता वाढायला लागते, गैरसमज वाढतात. त्याचबरोबर गैरसमज वाढल्यामुळे पती पत्नीचे जे संबंध आहे ते खराब व्हायला सुरुवात होते. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, काही काही महिला फॅशन म्हणून सोन्याचे पैंजण घालतात पायामध्ये. तर पायामध्ये कधी पण सोनं घालू नये, कारण बघा सोनं म्हणजे कुबेर देवतांचं ते एक प्रतीक आहे आणि पा पायामध्ये सोन्याचे दागिने घातल्यामुळे कुबेर देव जे आहे ते आपल्यावर नाराज होतात आणि त्यामुळे आपलं घराची प्रगती जी आहे ती थांबते, दारिद्र्य, गरिबी आपल्या घरावर यायला लागते, तुमच्या उत्पन्नामध्ये अडथळे निर्माण व्हायला लागतात, पतीची प्रगती थांबते, आर्थिक समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. म्हणजे जेवढी आपली प्रगती झालेली, आपण उंचावर गेलेलो असतो, तेवढंच आपण खाली यायला लागतो. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, पायामध्ये कधी पण मुलींना, लहान मुलींना पण आणि मोठ्यांना पण पायामध्ये कधी पण सोन्याचे दागिने घालू नये. पायामध्ये तुम्ही चांदीचे घालू शकतात, इतर कुठले तुम्ही घालू शकता फॅशन म्हणून, पण सोनं कधी पण घालू नका. यासोबतच पुढची गोष्ट म्हणजे सवाष्ण महिलांनी कधी पण काळ्या रंगाची साडी घालू नये. काळा रंग आपल्या महिलांना खरंच खूप सगळ्यांना आवडत असतो. काळ्या रंगाचे टॉप, कुर्ता, लेगिन, साडी हे आपण सगळं काळ्या रंगाचं घालत असतो, मान्य आहे. पण पूर्ण अशी काळ्या रंगाची साडी आपण बघा कधीतरी रात्रीचे काही फंक्शन असेल तर त्यावेळेस डार्क कलर घालतो, तर फॅशन पण आपल्याला जपायची आहे, पण त्यासोबतच तुम्ही गोष्टी काही बघून घ्या. आता काळ्या रंगावर काहीतरी वेगळी प्रिंट वगैरे असते वगैरे, पण पूर्ण अशी काळी जी साडी आहे तर ती घालू नका. तर त्यामुळे शनिदेवांचा शनिदेवांच्या प्रकोपाचा सामना आपल्याला करावा लागतो आणि अशा परिस्थितीत वैवाहिक जीवनसुद्धा बिघडू शकतं आणि घरामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे ती वावरू लागते आणि त्यामुळे घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ज्या आहेत त्या निर्माण व्हायला लागतात. म्हणून ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, वय विवाह झालेल्या महिलांनी कधी पण त्यांचं मंगळसूत्र काढून ठेवू नये. बऱ्याचशा महिलांना सवय असते की रात्री झोपताना ते काढून ठेवतात, कारण सहन होत नाही झोपेत वगैरे म्हणून. पण मंगळसूत्र कधी पण काढून ठेवू नये. भलेही तुम्ही फॅशन म्हणून दुसरं कुठलं घालताय, पण निदान एक काळ्या मण्यांची जी सर असते जिला खाली वाट्या वगैरे असतात ती एक आपल्या ते मंगळसूत्र गळ्यामध्ये राह राहू द्यायचं. कधी पण गळा जो आहे तो असा आपला म्हणजे काही न घालता असा गळा ठेवू नका. मंगळसूत्र जे आहे ते गळ्यामध्ये राहिलंच पाहिजे. कधी पण मंगळसूत्र काढू नका. ही सर्वात वाईट गोष्ट मानली जाते, ज्यामुळे मंगळसूत्र न घातल्यामुळे पतीच्या आयुष्यामध्ये खूप वाईट मोठे संकट अडचणी येण्याची शक्यता असते. म्हणून त्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. काही दागिने परिधान करणं टाळलं पाहिजे आणि काही दागिने आपण घातलेच पाहिजे. तर आपल्याला हे बघा फॅशनसुद्धा जपायची आहे, आपली हाऊसमौससुद्धा करायची आहे, पण त्यासोबतच आजकाल बघा ट्रेडिशनल पण खूप छान छान दागिने असतात, तर ते आपण घालू शकतो. म्हणजे त्यामुळे आपली हौससुद्धा होते आणि आपली फॅशनसुद्धा होते. तर बघा घरातली स्त्री ही तितकीच महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे आपल्या घरातला जो कर्ता पुरुष असतो त्याला जर आपणच अशा गोष्टींमुळे मागे खेचत असू तर मग आपण किती पण देवधर्म करा, काही करा, त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून या सांगितलेल्या काही गोष्टींची काळजी घ्या आणि नक्कीच त्यामुळे आपल्या घरावर संकट येणार नाही आणि आपल्या पतीची प्रगती होत राहील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.